आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये अनिताताईंनी सांगितलेलं आहे की वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज काढता येतात. तर बघू आता कसल्या पक्ष्यांचे आवाज काढायला येतात अनिताताईला. चला, कुठला आवाज काढायतोय?
कुत्र्याचा.
हा, काढा. माय मोत्या आलाय. मोत्या, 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 तू आला होय. अनिताताईचा आवाज ऐकून मोत्यावरी आलाय. मोत्या खाली जा. मोत्या, मोत्या, कोण आहे, कोण आहे? अनिताताई आहेत. घाबरला अनिताताई मोत्या. तुम्ही मोत्याला वरी बोलवला. मोत्या खाली हो, चल चल खाली हो, चल खाली हो, चल खाली हो. गेला खाली. आता कुत्र्याचा आवाज काढू नका, मोत्या येऊन मांडीवर बसायला लागला. हा.
आता मी कोंबड्याचा आवाज काढतो. कोंबडी.
बरं, ठीक आहे.
कोंबडे भांडतात ते, हा.
हा, कसे भांडतात?
मे मे नो मे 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 मे.
सगळे सीतागती बघायला कुणकडे बघायला लोकांना होते आजी.
बो मे मे मे.
कशाचा आवाज येतो?
पक्षी, पक्षी तो.
तर खूप छान आमच्या अनिताताईचं चाललंय हे असा आवाज काढायचं. हे संध्याकाळी चालूच असतं हे सगळं प्रोग्राम आमचा. झालेत बाकीचे आवाज वगैरे काढून आणि अनिताताई छकुली काहीतरी करणार आहेत. काय करणार आहे छकुली तुम्ही? बुड्डा. बरं, हा चला. हा, म्हणा.
मुझे बुढ़ा मिल गया, मैं का करूँ राम, बुढ़ा मिल गया, होय होय बुढ़ा मिल गया, होय बुढ़ा मिल गया, मैं तो का करूँ राम, बुढ़ा मिल गया.
सबके तेरी बाग मेरा बुढ़ा भी चला गया, सबके मेरी बाग दे बुढ़ा भी चला गया, सबके तेरे सार गए बुढ़ा गोभी लेके आ गया, मैं तेरे बेसिदा बदनाम हो.
काय नाही, काय नाही, ठीक आहे, चालतंय, असू द्या, असू द्या. छान म्हणल्या. आणि बुड्ढा तुमचा खूप चांगला आहे. ए बुड्ढा, खरंच बुड्ढा मिळालाय. राम राम, रामकृष्ण हरी. तर आज आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये पाहुणे येणार आहेत आणि ते पाहुणे म्हणजे आजीसाठी त्यांच्या आवडीचं जेवण घेऊन येणार आहेत. तुम्ही सगळ्यांनी ओळखून घ्या. तर रागिनीताई सांगळे आणि त्यांच्याबरोबर त्यांची बहीण, बहिणीच्या मुली, भाऊ, बरेचसे नातवंड घेऊन आणि नातेवाईक घेऊन येणार आहेत आपल्याकडं. तर सांगायला दुःख वाटते की त्यांचे भाऊ होते, अमेरिकेला राहत होते आणि ते अचानक गेले आणि त्यांचाच आज वाढदिवस आहे त्या दादांचा. तर ते वाढदिवस साजरा करायला त्यांचं सगळं इथं इंडियामध्ये जे कुटुंब राहते, बहिणी वगैरे, ते येणार आहेत. पण दादांचे कुटुंब तिकडंच आहे अमेरिकेला. तर आता थोड्याच वेळात ते पाहुणे येतील, तर आपण लवकरच भेटू त्यांना. आजचं जेवण आम्ही बनवलं नाही, आज आम्हाला आराम मिळालेला आहे. तर आलेत आपले गेस्ट आणि एक गेस्ट इकडं बसलेली आहे आणि ही काय म्हणजे क्लासिकल गाणं वगैरे काहीतरी, ते कुठलं गाणं म्हणते मला नाही माहिती, पण आपण तिला गायला सांगणार आहोत. आपल्याला समजू किंवा नाही समजू, पण तू गाणं बोलायचे. हा, तर चला, वरती काही पाहुणे आहेत. आपली सुंदराजी इकडं बसले आणि सुंदराजी आपली नॉनव्हेज वगैरे ती वास पण घेत नाही. तर खाणाऱ्याला खाऊ द्या, कोणीच काही बोलू नका, आहे का नाही सुंदराजी? आणि सुंदराजीला व्हेज जेवण व्यवस्थित दिलेलं आहे आणि खाली जेवते सुंदराजी. आणि मोठ्या वास घेऊन घेऊन जीभ बाहेर काढतोय, पण ठीक आहे. आणि बाकीची लोक इकडं बसलेत, दादा लोक वगैरे, गाड्या त्यांच्या इकडं लावलेले आहेत. तर हाय करा सगळ्यांनी. <laughs> सावलीला झाडाखाली वगैरे बसलेत. बाकीचे पाहुणे वरती आहेत, जेवण वाढतायत. तर मी जाते वरती. राम राम, रामकृष्ण हरी. काय खाल्लं बाबा अक्का?
मस्त जेवण, गरम गरम.
गरम गरम मस्त जेवण. कुठे निघाली तू?
ते सूप देते ना.
बर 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 बर, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. मग जेवलो का सगळ्यांनी पोटभर? हा, आवडीचं आशीर्वाद म्हणाव सगळ्यांना. आज खूप खूप सारे लोक आलेत.
धन्यवाद, आशीर्वाद. मस्त सगळं होतं, गरम गरम छान होतं.
अरे बापरे, लय मस्त खाल्लंय आज, आहे का नाही अक्का?
आज पोट भरलं मस्त.
आज पोट भरलं म्हणजे रोज काय तुमचं पोट भरत नव्हतं का?
आज तुमच्या स्पेशल आवडीचं होतं ना सगळं. तर खूप छान जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि आमचा इथं थोडासा गाण्याचा प्रोग्राम आहे. जया आजी आपली झोपलेली आहे आणि सगळ्या आजींना दिवाळीच्या निमित्ताने साड्या, काही काही गिफ्ट आहे पिशवीत, मी बघितलेलं नाही आहे त्यांच्या त्या बॅगमध्ये आणि माझ्यासाठी पण तिथं ठेवलेलं आहे. आणि आत्ता आमच्याकडे एक ताई आहे, ती खूप छान म्हणजे मला नाही माहिती मराठी गाणे, हिंदी गाणे, पण ती कुठलं गाणं म्हणणार आहे तू?
हा फादर म्हणणार आहे.
हा म्हण. आणि तू तू काय करते नक्की, म्हणजे तुझं म्हणजे?
मी ऑपेरा सिंगर आहे आणि माझी स्वतःची म्युझिक अकॅडमी आहे पुण्यामध्ये.
हां,
तिकडे मी माझे क्लासेस चालवते. माझ्या हाताखाली 12 टीचर्स आहेत आणि आम्ही guitar, violin, piano, drums, keyboard, singing हे असे सगळे इन्स्ट्रुमेंट्स, वाद्य आणि संगीत पोरांना शिकवतो.
बापरे, हे काय म्हणजे संगीतकार आहे, गायक आहे आणि टीचर आहे म्हणून आपण थोडक्यात बरेच काही आहे.
बरंच काही आहे.
तर आज आमच्या शोध वृद्धाश्रमाला तुमचे पाय लागले. आमच्या अनिता आजी एकट्या सिंगर आहे तिकडं, तर आज अजून एक अनिता ताईला दोघींना बघू कोण चांगलं म्हणते, बघूया आता गाणं.
नाही नाही, तेच छान म्हणतात. आता मी घाबरले आता त्यांच्या समोर गायला.
<laughs> अरे बापरे, अनिता ताईसाठी घाबरली. चला हा.
ह्याला लॉर्ड्स प्रेयर म्हणतात. आमच्यामध्ये हे प्रेयर झाल्यावरती वगैरे ही म्हणजे फेमस प्रेयर आहे ख्रिश्चॅनिटीमध्ये.
बर, हा.
तर मग मी ह्या जागेला ब्लेसिंग्स भेटावे आणि देव सगळ्यांना भरभराट आणि आशीर्वादाने प्रोटेक्शन द्यावं ह्यासाठी हे गाणं गाते. इंग्लिशमधनं आहे म्हणून, पण प्रार्थना आहे. Our Father, which art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come. Any girl who is me tonight. I feel charming, so charming. It's alarming how charming I feel. I'm so pretty that I hardly can believe I'm real.
Here and there, who can that attractive can be? Such a pretty face, such a pretty dress, such a pretty smile, such a pretty me. I feel stunning and entrancing, feel like running and dancing for joy, for I'm loved by a pretty, wonderful boy.
काय बाई, देवानी गळा दिलाय तुला. <laughs> खरंच ही सगळी असं काय गाणं म्हणतात म्हणून सगळ्यांना असं असं करून करत होते तुला.
त्याचा अर्थ सांग ना त्यांना.
खूप खूप छान. म्हणजे
त्याचा अर्थ सांग म्हणजे त्यांना कळेल.
मी काय गात होते माहितीये? मी याच्याबरोबर गात होते की तुम्ही किती सुंदर आहे, तुम्ही किती छान आहे, की माझ्यासारखं कोणीच नाहीये. हे गाण्याचा अर्थ आहे.
आनंदी राहा, खुश राहा असं ते सांगत असते.
हा, म्हणजे मी इतकी खुश आहे की मला खूप सारे लोक खूप प्रेम करतायत, म्हणून मी इतकी सुंदर आहे, मी इतकी छान आहे. हा, आणि माझ्यासारखं जे नाहीये त्यांच्यावरती मला दया येते, कारण मला प्रेम करणारे इतके जण आहेत. त्या गाण्याचा अर्थ.
टाळ्या वाजवा. आणि तुला खूप आशीर्वाद आहे हे इथं राहणाऱ्या सगळ्या आजींचा. अशीच तू गात राहा, गात राहा, प्रार्थना करत राहा. आणि खरंच म्हणजे तुझा गळा शब्दात नाहीये, खूप अवघड, खूप सूर वेगळा लावावा लागतो. ह्याचं मला काय माहिती पण नाहीये, पण जेव्हा तुझं ते सगळं बघून आहे ना, नाही सामान्य माणूस नाही गाऊ शकत. तू देवाचं लेकरू आहे आणि असंच गात राहा, गात राहा, खूप पुढं जा आणि आम्हाला एक दिवस पुढं घेऊन चल.
Thank you.
<laughs> आशीर्वाद म्हणावं.
Thank you.